गणपती बाप्पा. किती महिन्याचा?
खास
दोन महिन्याचा ना तो? नाही, ब्लॅक टी नाही, तो कोरा चहा आहे. मग नारबा हाय, कुप्पा हाय. अरे डाल भात खातस? सकल्याचा आंबाट होता. मंडळी आता कोपरवलीवरून निघाली पालखी वगैरे केला इथं. आता पालखी. मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा. मागे गणेश उत्सवाला गणपती आहे, मागे गणेश उत्सवाला उत्सवाला नाही आहे. कलरिंग चालू आहे. हा आतमध्ये पण. दुकानाचं काय नाव? हरिओम आर्ट्स. तर मंडळी पोचलो आता वशिनीला. बघा I love Washini. तर चालत पुढे पुढे सुक्या वागते बघ, सुखात लावल्या. तर मंडळी पोचलो आता वशिनीला. आपण कोपरवलीला जेवण जेवण केला आणि आता पोचलोय वशिनीला. लगेच चहाचा स्टॉप घेतलाय. हे बघा देवनाथ मामा. किती महिन्याचा?
खास
दोन महिन्याचा ना तो?
सव्वा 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 महिना, दोन महिने पूर्ण नाही झाला.
सव्वा महिना पूर्ण झाला.
तर देवनाथ मामा कंशायली ती ऑर्डर सांग.
कंशी आलेली
वेसावा वेसावा कोलीवाड्याला म्हणजे बेबी बॉय बनायचा होता काय?
हे सव्वा हाकवलेला काय तुला? बेबी शॉवर करायचा होता.
<laughs> मामा हसतोय जाव.
मंडळी हा बघा शंकराचं मंदिर आहे, तिथंच आपला चहाचा स्टॉप असतंय.
Black tea, black tea हा म्हणजे ब्लॅक टी आणि
black tea, कोरा चहा नाही, ब्लॅक टी कोरा चहा.
आणि बिस्किट आणि बिस्किट
भाव बा आवरा मोठा कप. बटर जाईल नाही ध्यान.
आणि biscuit
Biscuit
mix mix biscuit.
Mix biscuit. चला आता चहा पिऊया मस्तपैकी. चला या चहा पिवाला.
ठीक आहे.
आता चहाचा स्टॉप घेतलेला आहे. सर्वजण आता चहा पितान.
<clears throat> सर्व मंडळी आता चहा पितान, चहा बिस्किट खातान.
सायराज
कसला टी पिताव? ब्लॅक टी हा कोरा चहा?
ब्लॅक टी आणि नॅचरल टी.
हा कोरा चहा आहे.
कोरच आहे नॅचरल टी.
नाही, ब्लॅक टी नाही, तो कोरा चहा आहे.
कोरच हा.
मग
नाही, सध्या असं वाटतंय सर्वचा ऑइल म्हणजे बाबूनी काढला इंजिन मधून, इंजिन मधून काला
<laughs> काय इंजिन मधला ऑइल आहे.
यांचा काय याच्यावर विचार बघा, विचार विनिमय.
चहा प्या, चहा प्या. का मंदिर आहे शंकराचा, आतमध्ये बसल्या चहा पिवाला. प्या प्या चहा प्या. पालखी ठेवलेली आहे इथं, नंदी. आणि आतमध्ये बघा शंकराचा मंदिर आहे, भरपूर जुना मंदिर आहे. चला थोडा वेळ आराम केला, आता उठवता पालखी. या मोरया, जय बल्लाळेश्वर महाराज की जय. चला चला पालखी निघाली आता डायरेक्ट नॉन स्टॉप खारपाड्याला, बरोबर नाही? डायरेक्ट नॉन स्टॉप खारपाडा नाही? चला
थांबायचं असं थांबू शकता तुम्ही.
ना, आम्ही थांबत थांबत येऊ. नको बस चहा पिला. चला. तर मंडळी पोचलोय आता आम्ही केलवण्याला. तर आपले काका आहेत, आपल्याला भेटलेत. काय नाव काका तुमचं? वासुदेव पाटील. तर आपल्याला त्यांनी बोलवलंय, त्या चहा देत आहेत आपल्याला.
चहा देतात, आम्ही चहा पिताव आणि मस्त मस्त सोय केले वासू काकांनी आपली.
चहाची सोय केलेली आहे आपली काकांनी, आपली चहाची सोय केलेली आहे. मस्त कोरा चहा.
वासू काकांनी सोय केली आहे कोराच्या.
चालेल काका, धन्यवाद.
आपला प्रवास सुखाचा हो.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
या चहा प्या,
आणि केलवण्याला पोचलोय
हाय हाय गणपती बाप्पा मोरया.
घ्या चहा घ्या.
चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या. क- काला चहा, काला चहा, गावठी चहा.
यो Karanja Cha Koli.
मंडळी पोचलोय कलवना फाट्याला. आणि इथं बघा मच्छी मार्केट. काय काय कुप्पा नारबा हाय, कुप्पा हाय, तिचा काय आहे. तर मंडळी आपले कार सेवक आता आणलेला आहे नाश्ता कटलेस
आणि सोबत मिरची,
आणि सोबत हिरवी हिरवी मिरची,
आणि सोबत मिरची. काय
हिरवी मिरची.
एक चावा मारून दाखव.
<laughs> चला आता कटलेस खात खात जाऊया खारपाड्याला.
लय भारी.
मस्त आहे मंडळी, समोर बघताय तुम्ही या साईडला वीट भट्टी आहे.
हम्म.
बघा कशा विटा बनवतात ते. हे बघा पूर्ण विटा बघा अशा रचल्या त्यांची. चला मस्त लागते कटलेट, म्हणून आता डबल खाताव.
डबल खाता
परत केली.
कंची आणलो, कंची खारपाडा बोलू, गावांची आणलो काय?
हा खारपाडा. नाही ना, खारपाडा.
खारपाड्याची मस्त लागतात.
गरम हा अजून मग.
या कटलेस खावाला गरम गरम.
चला, कटलेशी सोय केल्याबद्दल धन्यवाद.
गरम गरम आणि नरम नरम. धन्यवाद. असेच आमचे सोय सेवा करत राहा.
अशीच सोय करत राहा.
आणि आता
तर चला मंडळी, पोचलो आता खारपाड्याला. हल हलू डुले हलू डुले हॅलो हॅलो चालत चालत पोचलोय. आपला टेम्पो लागलाय. चला बघा आपला टेम्पो. आपल्या बॅगा उतरवल्यान.
समोर एअरपोर्ट वर चाललोय पनवेलचे.
काय काही चाललास?
रेल्वे स्टेशनला.
आपली बॅग आहे का नाही? हाय. सर्व आता जेवणाची तयारी करतान. रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे त्यांची. चला आता घेतल्यान बॅगी, जाऊया आता आपण जिथं दरवर्षीप्रमाणे वस्तीला राहतो आपल्या जागेवर. तुम्ही कुठं राहिलो? देवलान?
देवला.
देवलान काय आमची नेहमीची जागा आहे. सर्व पोचलन. काय खातान बघूया. काय खाता काय? समोसा? समोसा खाता काय? खा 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 खा. मंडळी समोर बघताय चेरोबा, श्री चेरोबा प्रसन्न मंदिरामध्ये आपली पालखी, आपली पालखी मंदिरामध्ये ठेवलेली आहे. आणि सर्व शिंगा खातान, शिंगा खातान सगळी. चेरोबा प्रसन्न.
आणि आता आमचं भजन सुरू होणार आहे. ते व्यंकटेश कोहली कुठे दिसत नाही, त्याला शोधून आणा.
मग शिंगा बिंगा खाल्या हो का नाही?
हा, खाल्या खाल्या.
खाले नाही. मग सगळं सगळी शिंगा खातान.
न्यायला तिच्या हाणल्या मधून चांगला.
खा बस, खा बस शेंगा. काय काय बाबा?
रे मुक्काम करू या खारपाड्या गावा रे, मुक्काम करू या खारपाड्या गावा. हाथ धनुष गले में पुष्पमाला, अरे हम दास इनके ये सबके स्वामी, अरे अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारे. राम जी के निकले सवारे, राम जी के लीला है न्यारे न्यारे. महाराज की जय, भवानी जय भवानी
जय शिवाजी, जय शिवाजी.
बोला बल्लाळेश्वर गुंडा विनायक भगवान की
जय.
मोरया मोरया. तर मंडळी आता रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि जेवणाची वेळ झालेली आहे. सर्वजण इथे जेवायला बसलेले आहेत. सर्व मंडळी जेवा जेवा. सर्व मंडळी जेवायला बसलेली आहे. काय काय आहे जेवायला बघूया.
भात आहे, चपाती आहे, भात दाल आहे आणि हा शिंगाचे शिंगा,
काय चपाती, चपाती आहे, भात आहे, डाल आहे, शेंगा टाकल्या नाही शेकटाच्या, शेकटाच्या शेंगा.
हो शेंगा, शेंगा शेंगा आहे, ही कोबी आहे, कोबीची आणि नारळाची
आणि बीजा काय कोबीची भाजी, कोबीची भाजी आहे काय? कोबीची भाजी. दुसरा काय बघूया. चटणी आहे खोबऱ्याची आणि पापड, लोणचा आणि बोलो गुलाबजाम आहे काय?
नाही ना, गुलाबजाम आता ते दुकान बंद झाले.
चला सर्वजण आता जेवायला बसलेत. आता मी पण जेवायला बसतोय. काय शिंगाल्याचा आंबाट खाता नाही? हा डाल भात,
ए जापू नको ना आता त्याला कमेंट्स येतील ना गणपती अंगा अरमान.
चपाती आणि डाळ.
चपाती डाल काय? अरे डाल भात खातस? सकल्याचा आंबाट होता, नको भात पाहिजे. तर मंडळी आत्ताच आम्ही जेवलो मस्तपैकी. आपला मित्र मच्छा पलाला. चला आता थोडा आराम करू आणि त्याच्यानंतर मग म्हणजे असं पाय बी दुखतात, थोडा मलमपट्टी करू, बाम बिम लावू आणि मस्तपैकी झोपू. गुड नाईट, झोपा आता. चला तर मंडळी रात्र झालेली आहे जाम. व्हिडिओ एडिट करून आताच झाली. आता वाजले ते म्हणजे दहा वाजले रात्रीचे आणि सगळी जण झोपली ना एकदम धाराढूर. बघा सगळी एकदम धाराढूर झोपली. यांग जनरेटर चालू आहे. चला गुड नाईट, गणपती बाप्पा मोरया. आजचा हा व्लॉग इथपर्यंतच. आजची आपली वस्ती खारपाड्याला. तुम्ही पहिला व्लॉग बघ बघितला असेल आपले गावातला, आणि हा आत म्हणजे मी दोन पार्ट केलेले. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला झोपूया आता. गणपती बाप्पा मोरया. बघा भावेशच जागा आहे.